श्रद्धास्थळ भीमघाट येथे वर्षावास प्रवचन कार्यक्रमाचा प्रारंभ. नालंदा बुद्धविहार श्रद्धास्थळ भीमघाट येथे भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत वर्षावास प्रवचन मालिकेस सुरुवात. आषाढी पौर्णिमा गुरुपौर्णिमापासून वर्षवास प्रवचन मालिकेला सुरुवात केली. या कार्यक्रमाचे उद्घाटन महिला विभागाच्या अध्यक्षा अनिता खंदारे यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून Ravikiran Jondhale sir, Bhalerao sir, Narwade sir, Ishwar Jondhale sir, Jyoti Kunte, Lokade sir, Kusum Gaware हे होते व कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माने सर केंद्रीय शिक्षक हे होते. यांनी गुरुपौर्णिमेचे महत्त्व हा विषय सांगितला. त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे विषय समजून सांगितला. त्यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे
आजच्या या क्षणी नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्हा उत्तरमध्ये 122 बौद्धाचार्य आहेत, केंद्रीय शिक्षक 23 आहेत आणि केंद्रीय शिक्षिका ह्या 7 आहेत. त्यानंतर आजच्या या नांदेड शहरामध्ये जवळजवळ 38 उपासिका शिबिर झालेले आहेत, 14 श्रामणेर शिबिर झालेले आहेत. एकूण 12,250 सभासद नोंदणी झालेली आहे. सक्रिय सभासद 20 झालेले आहेत आणि आजीवन सभासदत्व 45 झालेले आहेत. अशा प्रकारचा आढावा आज आम्ही या गॅजेटमध्ये दिलेला आहे. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. मी माने कुमारस्वामी नागोराव, हिशोब तपासनीस, उत्तर जिल्हा नांदेड. आज या ठिकाणी वर्षावास आरंभ आम्ही केलेला आहे आणि वर्षावास आरंभानिमित्त आषाढ पौर्णिमेचे महत्त्व आणि गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय असतं हे याच्यावर सांगितलेलं आहे. आषाढ पौर्णिमेचे जे तीन महत्त्व आहेत, मंगल गर्भधारणा दिन, त्याच्यानंतर आपण पाहतो त्या ठिकाणी भिक्खूंना होणारा त्रास पावसाळ्याचा हे टाळण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या सर्वच नागरिकांना शेतकरी असल्यामुळे त्या काळात फावला वेळ मिळायचा, यासाठी यांना हा वर्षावास आरंभ तथागतांनी केलेला आहे. तथागतांनी सुरू केलेली मालिका असल्यामुळं या वर्षावासाला अत्यंत महत्त्व आहे. आषाढ पौर्णिमेच्या दिवशीच पंचवर्गीय भिक्खूंना तथागतांनी दीक्षा दिलेली आहे आणि सहावी दीक्षा भंते यशला दिलेली आहे आणि यश दुसरे 54 त्या ठिकाणी भिक्षू आणून त्यांना दीक्षा दिलेली आहे. अशा प्रकारे 60 भिक्षूंना त्या ठिकाणी दीक्षा देऊन तथागतांनी भिक्षू संघाची दीक्षा देऊन त्यांना आजच्या दिवशी वर्षावास आरंभ केलेला आहे. एवढंच महत्त्व आजच्या दिवशी सांगू शकतो. जय भीम.
पदाधिकारी व उपासक उपासिका खूप मोठ्या संख्येने उपस्थित.